जिंदगीला अत्तराचा वास देऊन गेला, जिंदगीला अत्तराचा वास देऊन गेला, संविधानात भीम माझा श्वास देऊन गेला. सर्वांना जय भीम. रचना घेतो, त्यापूर्वी दोन ओळी साहेब. उगाच मोकाट फिरण्यापेक्षा, उगाच मोकाट फिरण्यापेक्षा घरात शांत बसलेले बरे. उगाच मोकाट फिरण्यापेक्षा घरात शांत बसलेले बरे. अन लोकांना बेकार दिसण्यापेक्षा घरात भांडी घासलेले बरे. अन लोकांना बेकार दिसण्यापेक्षा घरची भांडी घासलेले बरे. श्रीमंती आव आणण्यापेक्षा, श्रीमंती आव आणण्यापेक्षा ओळख खरी दिसलेले बरे. अन न्हाव्याची उधारी ठेवण्यापेक्षा घरात दाढीत असलेले बरे. पटते का? रचना घेतो आता माझी. आग होती व्यक्त झाली काळजाची, आग होती व्यक्त झाली काळजाची, वेदना ही माय माझ्या लेखनाची, वेदना ही माय माझ्या लेखनाची. स्वागताला भीत नाही संकटानो, स्वागताला भीत नाही संकटानो, एवढी केली तयारी मी मनाची, एवढी केली तयारी मी मनाची. मनगटाला एवढा ह्या जोर आहे, मनगटाला एवढा ह्या जोर आहे, बांधते राखी बहीण ही दुश्मनाची, बांधते राखी बहीणच दुश्मनाची. मीपणाचा सर, मीपणाचा रोग इतका वाढला की, मीपणाचा रोग इतका वाढला की, ढाल मी घेऊन आहे संयमांची, ढाल मी घेऊन आहे संयमांची.
वागताना नम्र व्हावे एवढे की, वागताना नम्र व्हावे एवढे की, झोप उडली पाहिजे त्या निंदकांची, झोप उडली पाहिजे त्या निंदकांची. मी सुखाचा मार्ग माझा शोधताना, समा मामा, मी सुखाचा मार्ग माझा शोधताना, मी सुखाचा मार्ग माझा शोधताना, भेटली मज तत्व सारी गौतमाची, भेटली मज तत्व सारी गौतमाची, भेटली मज तत्व सारी गौतमाची. जय भीम.